आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
Mumbai Gateway India Radio Club येथे सुसज्ज आणि दर्जेदार जेटी उभारावी, मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे. मुंबई येथे गेटवे ऑफ इंडिया येथील रेडिओ क्लब जवळ उभारण्यात येणाऱ्या नवीन जेटीचे काम दर्जेदार आणि सर्व सोयींनी युक्त करावे, अशी सूचना मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिल्या. मंत्री श्री राणे यांनी रेडिओ क्लब येथे उभारण्यात येणाऱ्या जेटीची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळी त्यांनी या सूचना दिल्या. यावेळी महाराष्ट्र सागरी मंडळाचे मुख्य कार्यकारी अभियंता पी प्रदीप, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी प्रदीप बडिये, मुख्य अभियंता राजारामपुरी गोसावी, मुख्य बंदर अधिकारी कॅप्टन खरा, मुख्य सागरी अभियंता प्रकाश चव्हाण, अधीक्षक अभियंता श्रीकांत बांगर आदींसह संबंधित अधिकारी उपस्थित होते. रेडिओ क्लब येथील जेटी ही प्रवाशांसोबतच पर्यटनासाठी उपयुक्त असणार असल्याचे सांगून मंत्री श्री राणे म्हणाले की या जेटीचे काम लवकर पूर्ण होण्याच्या दृष्टीने नियोजन करावे. लागणाऱ्या सर्व विभागांच्या परवानग्या लवकरात लवकर मिळवाव्यात. येथे निर्माण होणाऱ्या सोयीसुविधा दर्जेदार असाव्यात. या नवीन जेटीमुळे सध्याच्या जेटीवरील ताण कमी होणार आहे, याचा विचार करून याचे काम करावे, अशी सूचनाही मंत्री श्री राणे यांनी दिल्या. यावेळी मंत्री श्री राणे यांनी गेटवे ऑफ इंडिया ते रेडिओ क्लब परिसराची प्रत्यक्ष पाहणी केली आणि कामाची सविस्तर माहिती आणि सद्यस्थिती जाणून घेतली. रेडिओ क्लब येथे प्रवासी आणि पर्यटन यासाठी टर्मिनल इमारतींसह इतर सुविधा उभारण्यात येत आहेत. त्यामध्ये ऐंशी मीटर बाय ऐंशी मीटरचा टर्मिनल प्लॅटफॉर्म, टर्मिनल इमारत, दोनशे चौदा मीटर लांब आणि चौदा मीटर रुंद जेटी, तीनशे पन्नास लोकांची क्षमता असलेले अँफीथिएटर, प्रतीक्षालय, प्रसाधनगृह, पाणपोई, अग्निसुरक्षा प्रणाली, सीसीटीव्ही यंत्रणा यांचा समावेश आहे. Number one Nirdhar news, Mumbai.